मध्य रेल्वेचा गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेला मेगाब्लॉक आज संपला. 36 तासांचा मेगाब्लॉक संपल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्थानकातून आज दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी टिटवाळ्यासाठी पहिली उपनगरीय लोकल गाडी रवाना झाली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये 36 तासांचा तर ठाण्यात 72 तासांचा मेगाब्लॉक घेण्यात आला होता. हे दोन्ही मेगाब्लॉक संपल्याची घोषणा रेल्वेनं केली आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकातल्या फलाट क्रमांक 5चं विस्तारीकरणाचं काम पूर्ण झालं असून आजपासून हा मार्ग प्रवाशांसाठी खुला करण्यात आला आहे. त्याआधी चाचणीसाठी ठाणे स्थानकातून आज दुपारी फलाट क्रमांक 5वरून लोकल धावली. या लोकलचं प्रवाशांनी स्वागत करत आनंद व्यक्त केला. ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला 6 लाखांहून जास्त प्रवासी प्रवास करतात. फलाट क्रमांक 5 आणि 6 इथे जलद मार्गाच्या उपनगरीय रेल्वे गाड्यांना थांबा आहे. इथे लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या देखील थांबतात. त्यामुळे प्रवाशांची गर्दी या ठिकाणी अधिक होत असते. अनेकदा गर्दी वाढली तर चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे 31 मे पासून फलाट क्रमांक 5चं विस्तारीकरणाचं काम हाती घेण्यात आलं होतं.